Hello guys, welcome back to my channel. Navratri special व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आमच्या कॉलनीमध्ये देवी बसवली आहे आणि तिथे आज सगळ्या लेडीज आमच्या कॉलनीमधल्या एकत्र येऊन स्टॉल लावणार आहे. तर त्या स्टॉलमध्ये वीस रुपयाला काहीही करा आणि घेऊन या, स्नॅक्स किंवा कुणाला काय आवडते ते करा आणि स्टॉल लावा आणि ते वीस रुपयामध्ये विकायचं. तर त्यासाठी मी पण आज भाग घेतलेला आहे. तर बघा तुम्ही की मी काय बनवणार आहे.
पैसा ही पैसा होगा.
माझ्या मिस्टरांनी तयार के करून दिले मला स्टॉलवर तिथे पोस्टर असं लावण्यासाठी. तर गाईज, मी दोन प्रकारचे सँडविच केलेले आहेत. तर तुम्ही बघा मी काय काय तयारी केली आहे. त्यासाठी मी हे स्वीट कॉर्न त्याचं सँडविच केले, ते स्टफिंगमध्ये भरणार आहे आणि एक असं व्हेजिटेबल्सचं केलं आणि त्यासाठी पुदिन्याची चटणी आणि आतमध्ये सॉस लावणार आहे. तर जर तुम्हाला डिटेलमध्ये ह्याची रेसिपी पाहिजे नसेल तर तुम्ही कमेंट करा, त्याचा नवीन व्हिडिओ मी अपलोड करेन. कसं वाटलं सँडविच? छान झालंय? तुम्हाला आवडलं सँडविच?
होय, कोणता आहे?
आपण आ स्वीट कॉर्नचं एक आहे आणि व्हेजिटेबलचं एक आहे.
हे कोणता आहे?
आवडलं का? छान झाले का तुम्हाला?
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
एक नंबर.
सँडविच पण छान आहे.
Thank you, thank you. Parcel होय भेटेल पण उद्या. हॅलो गाईज, सगळं नेलेले सँडविच मी संपलेले आहे, त्यामुळं मी अजून बनवायला घरी आले, कारण कोण कोण पार्सल मागते आणि कुणा कुणाला भेटलेलंच नाही अजून, त्यामुळे मी घरी येऊन अजून बनवते. त्याचा स्टॉल लावण्याचा कार्यक्रम खूप छान पद्धतीने पार पडलेला आहे आणि सगळे कॉलनीतले एकत्र आले होते. सगळ्यांनी खूप वेगवेगळ्या प्रकारच्या डिशेस केल्या होत्या आणि सगळ्यांचंच खूप छान झालं होतं. त्यामुळे आजचा कार्यक्रम खरंच खूप छान झाला आणि यांच्या मदतीने खरं तर मला पॉसिबल झालं. यांनी मला खूप मदत केली. हे पोस्टर बनवण्यापासून ते त्यांनी मला सँडविच बनवताना पण खूप मदत केली, त्याच्यामुळे मला खरंच खूप मदत झाली. तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. खा प्या, मजेत राहा. Bye bye.